मुंबईमध्ये भाजपच मोठा भाऊ आणि भाजपा एकशे पन्नास प्लस जागा लढवणार असल्याची चर्चा आहे. मुंबई आणि ठाणे महानगरपालिकेसाठी महायुतीचा फॉर्म्युला ठरलाय का, अशाही चर्चा कुठेतरी रंगतायत. मुंबईमध्ये भाजपा मोठा भाऊ तर शिंदेंची shivsena लहान भाऊ असेल, तर ठाण्यामध्ये शिंदेंची shivsena मोठा भाऊ असेल आणि भाजपा छोटा भाऊ असणार आहे. मुंबईमध्ये भाजपा सर्वाधिक जागा लढवणार आहे तर ठाण्यामध्ये शिंदेंच्या सेनेला सर्वाधिक जागा लढवायला सांगितलेल्या आहेत. मुंबईमध्ये भाजपचा एकशे पन्नास प्लसचा नारा भाजपनं दिलेला आहे आणि मुंबईमध्ये शिंदेंच्या शिवसेनेची ताकद कमी पाहायला मिळते. तसंच ठाण्यामधील स्थिती पाहता शिवसेनेला अधिक जागा तर भाजपला थोडं कमी जागांवर थांबावं लागणार आहे. आणि या संदर्भात अधिकची चर्चा करत आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्या सोबत आहेत. सुशांत, आपण पाहतोय जिथपासून अमित शहांचा दौरा झाला तिथपासून सर्व पक्षांसोबतच आता भाजपने सुद्धा या निवडणुकांसाठी काम करायला कंबर कसलेली आहे. कसं जुळवलं जाणार आहे हे गणित आणि कश-, कशा कशा आकडेवारीवर भाजप आता खेळेल?
अगदी खरं आहे श्रद्धा. आपण जर बघितलं असेल तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह मुंबई दौऱ्यावर आले होते आणि त्या दरम्यान मुंबई महानगरपालिका सध्याची स्थिती आणि आता निवडणुका झाल्या तर नेमका भाजपला किती फायदा होईल याचा आढावा जो आहे तो केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याकडून घेण्यात आलेला आहे. आणि जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार mahayuti म्हणूनच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला mahayuti सामोरं जाणार आहे. फक्त जागांमध्ये जे आहे ते समन्वय राखला जाणार आहे. त्याचं प्रमुख कारण असं असणार आहे की मुंबई महानगरपालिकेत भाजपच्या सर्वाधिक जागा दोन हजार सतराला निवडून आल्या, त्याच धर्तीवर मुंबईत भाजप सर्वाधिक जागा लढणार तर दुसऱ्या क्रमांकाच्या जागा असतील एकनाथ शिंदे यांना दिल्या जातील. त्यामुळे मुंबईत भाजप मोठा भाऊ असेल. मात्र ठाण्यासाठी हे समीकरण जे आहे ते कुठेतरी बदलताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. जी सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सर्वाधिक जागा दिल्या जातील अशी माहिती मिळते. त्यामुळे मुंबईत भाजप मोठा भाऊ तर ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंची shivsena मोठा भाऊ असेल. आणि इतर ज्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, ज्या ज्या ठिकाणी महायुतीतील ज्या ज्या पक्षाची ताकद आहे त्या पक्षाला सर्वाधिक जागा ज्या आहेत त्या सोडल्या जातील. मग Pune असेल, पिंपरी असेल, या ठिकाणी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा देखील विचार केला जाणार आहे. त्यामुळे mahayuti म्हणून जर निवडणूक लढल्या तर विधानसभा निवडणुकीत जे यश मिळालं तसंच यश जे आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मिळू शकतं असा विश्वास महायुतीच्या नेत्यांना आहे, भाजपच्या प्रमुख नेत्यांना आहे. आणि लवकरच तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते एकत्र बसतील आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठीचा एक रोडमॅप तयार करतील. कोणत्या महानगरपालिकेसाठी कोणाला किती जागा सोडायचा याचा रोडमॅप तयार केला जाईल असं देखील आपल्याला कळतंय. मात्र मुंबईमध्ये भाजप सर्वाधिक जागा लढणार हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. श्रद्धा,
अगदी. आणि या संदर्भात अधिकची आपण माहिती पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी सुशांत आपल्या सोबत आहेत. सुशांत, आता आपण पाहतोय की बऱ्याच वर्षांनी या निवडणुका होत आहेत आणि त्याच संदर्भात आता आणखी काही बैठका वगैरे होणार आहेत का किंवा राजकीय वर्तुळामध्ये नेमका या संदर्भात काय चर्चा आहे?
श्रद्धा, आपण जर बघितलं असेल तर मधला कोरोनाचा काळ आणि कोर्टात गेलेलं प्रकरण, त्यामुळे कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या रखडल्या होत्या. या निवडणुका लवकरात लवकर व्हाव्या अशी मागणी कार्यकर्त्यांची होती आणि सर्व पक्षाची होती. कोर्टाने आता निर्णय दिलेला आहे, त्यामुळे आता सगळेच पक्ष कामाला लागलेले आहेत. त्यामुळे आता विशेषतः महायुतीने सर्वाधिक कंबर कसलं आहे, कारण त्याचं प्रमुख कारण हेच आहे की राज्यात महायुतीचं सरकार आहे, केंद्रात भाजपचं सरकार आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील महायुतीचा झेंडा रोवायचा असा एक विचार जो आहे तो महायुतीच्या प्रमुख नेत्यांचा. याचमुळे वेगळं न लढता एकत्र लढायचं, जेणेकरून त्याचा सर्वाधिक फायदा जो आहे तो महायुतीला होईल. विधानसभा निवडणुकीत mahayuti एकत्र लढली होती, त्यामुळे आपण जर बघितलं असेल तर विधानसभेत विरोधी पक्षनेता पदी निवडण्याएवढी संख्या देखील विरोधकांकडे नव्हती. हाच फॉर्म्युला जो आहे तो कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये असणार आहे.
अगदी
आणि जर बघितलं असेल तर मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, Pune Pune असेल, पिंपरी असेल, या महानगरपालिका ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत त्या ठिकाणी एकत्रच लढावं. फक्त जो जागांचा फॉर्म्युला असेल तो त्या त्या पक्षाची जी ताकद आहे त्यानुसार जागा वाटप करावं. मुंबईमध्ये भाजपची सर्वाधिक ताकद आहे आणि हीच ताकद लक्षात घेता मुंबईमध्ये भाजप सर्वाधिक जागा लढेल. तर दुसरीकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा देखील विचार केला जाईल आणि ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेना सर्वाधिक जागा सोडल्या जातील असं देखील म्हटलं जातंय.
अगदी अगदी कोणत्या पक्षाला किती जागा मिळतात याकडे नक्कीच लक्ष असेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी सुशांत.